नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत WS mart, Gavhane road, Parbhani. Parbhani शहरातील शाक्यनगर वासियांनी घेतला मतदानावर बहिष्काराचा निर्णय. प्रशासनाच्या भूमिकेकडे लक्ष. आनंद भरोसेसाठी कुटुंब उतरले प्रचार मैदानात. सर्वसामान्यांकडून माजी आमदार मोहनभाऊ फड यांच्या विकास कामाची पावती आणि पाथरी मतदारसंघात लाखोचा दारूसाठा जप्त. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. मागील 20 वर्षापासून कुठल्याही मूलभूत सुविधा नसल्यामुळे या मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात यासाठी लोकप्रतिनिधी, प्रशासन यांना वेळोवेळी निवेदन देण्यात आलं, मात्र अद्यापपर्यंत त्याची दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळं परभणी शहरातील मंत्रीनगर आणि शाक्यनगर येथील नागरिकांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान करणार नसण्याचा निर्णय घेतला असून मतदानावर ते बहिष्कार टाकणार आहेत. परभणी शहरातील भीमनगर रेल्वे गेट आणि परसावतनगर येथील पुढील भागात असणाऱ्या शाक्यनगर, मंत्रीनगर या ठिकाणी अजूनही रस्ते नाहीत. पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पूर्णपणे चिखल होतो. ये जा करण्यासाठी नागरिकांना कसरत करावी लागते. त्याचप्रमाणे एखादा रुग्ण अडचण असली तर त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी देखील मोठी अडचण निर्माण होत आहे. यासह विविध नागरी सुविधा या उपलब्ध नसल्यामुळे नागरिकांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मतदान न करण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात या भागातील महिलांनी आपल्या व्यथा व्यक्त केल्या.
आहे तरी आतापर्यंत ह्या नगराची खूप प्रगती व्हायला पाहिजे होती. दर कोणी नगरसेवक पण दखल घेत नाही ना काही नाही. आम्ही खूप वेळेस निवेदन दिलं आणि त्यांनी नारळ फोडून गेले. खूप काही असं आमदार नारळ फोडून गेले, पण त्यांनी दखल नंतर काहीच घेतली नाही.
आमदारानंतर नारळ फोडून गेले.
आणि आम्हाला पावसाळ्यामध्ये काय त्रास होतो हे त्यांना समजायला पाहिजे. आम्ही नेहमीच त्यांना सांगत गेलो, पण आतापर्यंत त्यांनी काय आम्हाला काही प्रतिक्रिया दिली नाही. त्यामुळे आम्ही सर्वांनी ठरवले की आता यावेळेस आम्हाला कोणालाच त्यांना मतदान करायचं नाही. आणि जर ते आमची मागणी पूर्ण करत असतील, आम्हाला रोड, नाली, खंबे देत असतील तर आम्ही त्यांना मतदान करू, हे आम्ही शाक्यनगरीतील लोकांनी असं ठरवलं.
या प्रकरणामध्ये आता प्रशासन काय भूमिका घेते याकडे लक्ष लागले आहे. परभणी विधानसभा मतदारसंघातील शिवसेना भाजपा महायुतीचे उमेदवार आनंद भरोसे यांच्या प्रचारासाठी आता संपूर्ण भरोसे कुटुंबीय प्रचार मैदानात उतरले आहे. परभणी विधानसभा मतदारसंघात 20 नोव्हेंबर रोजी मतदान होत आहे. त्या अनुषंगाने प्रचाराचा जोर आता वाढला आहे. मतदारसंघातील प्रत्येक गाव, कॉलनी या ठिकाणी उमेदवारांकडून संपर्क साधण्यात येत आहे. त्याच अनुषंगानं परभणी विधानसभा मतदारसंघातील उमेदवार आनंद भरोसे यांच्या प्रचारार्थ संपूर्ण कुटुंबीय आता प्रचार मैदानात आहे. आनंद भरोसे यांच्या मातोश्री कस्तुरबाई शेषराव भरोसे, काका केशवराव भरोसे, त्याचप्रमाणे सुचिताताई आनंदराव भरोसे, मुलगा उदयनराजे आनंदराव भरोसे, भाऊ कृष्णा केशवराव भरोसे, शिवाजी भरोसे, अक्षताताई भरोसे हे सर्व कुटुंबीय आपापल्या परीनं प्रचार करत आहेत. नागरिकांशी भेटून त्यांच्याशी संवाद साधत त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. पेन्शनधारकांसाठी आवश्यक असलेले जीवन प्रमाणपत्र काढून मिळेल. आवश्यक असल्यास घरपोच सेवा मिळेल. संपर्क Shri Vishnu multi services, station road, Parbhani. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने परभणी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर दारूसाठा येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याच पार्श्वभूमीवर पाथरी मतदारसंघात एकूण 1,88,000 रुपयाचा दारूसाठा जप्त करण्यात आला आहे. परभणी येथील स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांना मिळालेल्या माहितीवरून त्यांनी पोलीस स्टेशन मानवत हद्दीत केकरजवळा येथे पेट्रोलिंग करत असलेल्या कर्मचाऱ्यांना सूचना केली. त्याप्रमाणे MH 22 AN 4265 या वाहनामध्ये बेकायदेशीररित्या असलेल्या 1,88,000 रुपयाची देशी विदेशी दारू, 2 मोबाईल आणि वाहन असा एकूण 7,00,155 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या वाहनाचा पोलिसांनी जवळपास 25 किलोमीटर सिनेस्टाईलने पाठलाग करत हा साठा जप्त केला आहे. पाथरी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये माजी आमदार मोहनभाऊ फड यांचे वडील माधवराव फड हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. प्रचारात त्यांना ठिकठिकाणी सहकार्य करण्याचे आश्वासन सर्वसामान्य नागरिकांकडून मिळत आहे. माजी आमदार मोहनभाऊ फड यांनी मागील 10 वर्षाच्या काळात पाथरी विधानसभा मतदारसंघात अनेक विकासात्मक कामे केली. ग्रामीण भागापर्यंत रस्त्याचे जाळं विणल्यामुळे ग्रामस्थांना दळणवळणाची साधने उपलब्ध झाली. त्याचप्रमाणे मतदारसंघातील आरोग्याचा प्रश्नही त्यांनी मोठ्या प्रमाणावर सोडवला. मोतीबिंदूमुक्त मतदारसंघ ही संकल्पना राबवून या भागातील असंख्य नागरिकांची शस्त्रक्रिया त्यांनी मोफत करून आणली. त्याचप्रमाणे इतर आजारावरही अशा प्रकारची सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिली. त्याचप्रमाणे शेतकरी, मजूर यांचे हाताला काम दिले. त्यामुळे त्यांनी केलेल्या या विकास कामांची पावती म्हणूनच आज नागरिक माधवराव फड यांच्या प्रचारामध्ये सहभागी होत आहेत.
मोहनभाऊ फड यांच्या सुविद्य पत्नी मेघाताई फड आणि मोहनभाऊ फड यांचे बंधू प्रताप भैया फड हे देखील या प्रचारात फिरून नागरिकांशी संवाद साधताना दिसत आहेत. शनिवारी मेघाताई यांनी दामपुरी, ठोळा, किनोळ, देऊळगाव आदी गावांना भेटी देऊन नागरिकांना मोहनभाऊ फड यांनी केलेल्या विकास कामांची आठवण करून दिली. नागरिकांनीही माणुसकीचे नाते कायम ठेवत निवडणुकीत सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.